नांदगावमध्ये निवडणुकीची रणधुमाळी अक्षरशः शिगेला पोचली आहे आणि या तापलेल्या वातावरणात शिंदे गटाने टाकलेली एक मोठी धडाकेबाज आणि राजकीय खेळी सध्या सर्वत्र चर्चेत आहे. माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांचा अर्ज अवैध ठरल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता शिंदे शिवसेनेने नवा उमेदवार घोषित केला आहे आणि हा उमेदवार म्हणजे सागर मदन हिरे. या निर्णयानंतर शहरात जल्लोष, कार्यकर्त्यांचा उत्साह भडकला आणि नांदगावातच राजकारण अक्षरशः हललं आहे.
नांदगाव नगराध्यक्ष निवडणुकीत एक मोठी कलाटणी झाली आहे. माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांचा अर्ज अवैध ठरवल्यानंतर शिंदे शिवसेनेने क्षणात घेतलेला निर्णय, सागर मदन हिरे यांची अधिकृत उमेदवारी ही घोषणा करण्यात आली थेट नगर परिषद हॉलमध्ये, जिथे उपस्थित होते निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुनील सौंदाणे. कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजी, फटाके, ढोल आणि जल्लोषामुळे संपूर्ण हॉल अक्षरशः दणाणला होता. सागर हिरे एक नाव, एक घराणं आणि नांदगावच्या ऐतिहासिक ओळखीशी जोडलेला वारसा. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत नांदगावच्या मुष्टियोद्धा परंपरेला आपली शिकवण देणाऱ्या कैलासपती रघुनाथ तुकाराम काकडीज पहिलवान यांच्या घराण्यातील हा तरुण नेता आता तोच तरुण नांदगावच्या राजकारणात पुनरागमन करत आहेत, तेही थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून. या घोषणेला अधिक वजन मिळालंय ते शिंदे शिवसेनेच्या ताकदवान नेतृत्वामुळे. सागर हिरे यांच्या उमेदवारीला संपूर्ण समर्थन मिळालं आहे. यामुळे नांदगावच्या राजकीय समीकरणात मोठा बदल झाला आहे. मागे गेलेले कार्यकर्ते आता पुन्हा एकत्र येताना दिसत आहेत आणि या निर्णयानंतर निवडणुकीचं वातावरण अक्षरशः तापलं आहे. सागर हिरे यांनीही प्रतिक्रिया देताना सांगितलं की नांदगावचा विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसमावेशक नेतृत्व हीच माझी प्रामाणिक वचनं आहेत. म्हणजेच नांदगावची निवडणुकीचे आता पुढील काही दिवस अत्यंत निर्णायक ठरणार आहे.
आज मला होऊ घातलेल्या नांदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, आमच्या मार्गदर्शिका सौ अंजुमताई कांदे, फरांदा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख फरांदादा खान यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तसेच या नांदगाव शहरातील तमाम मतदार आणि जनतेने जो काही विश्वास माझ्यावर टाकलेला आहे, या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. आणि आमदार सुहासअण्णा कांदे, अंजुमताई कांदे, फरांदादा खान आणि सर्व आमच्या कुटुंबाच्या आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या नांदगाव शहराचा जास्तीत जास्त अजून विकास करेल.